नमस्कार, सोनारी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी भारंगची भाजी बनवत आहे. हे भारंग आहे, हा कांदा चिरला आहे, हे लसूण तर चिरून झालं की मी ह्या गरम पाणी केलेलं आहे. ते चिरून झाले की मी भारंगची भाजी ह्याच्यामध्ये टाकेन. बघा, मी भारंग इथे उकडत ठेवला आहे, चांगला शिजला का मस्तपैकी हाताने अशी चुरून चुरून त्याचं पाणी काढून ठेवून द्यायचं, पण शिजल्याशिवाय काहीच नाही. आता हे शिजेल चांगलं, पाणी आटेल त्याचं. भारंग घालून शिजून आत्ताच टाकलं होईल. शिजायला त्याला वेळ लागतो भारंगला, पण रानातल्या पावसाळ्यातल्या भाज्या खूप छान असतात. एकदा पावसाळा सुरू झाला की भारंग, कोरळ, कुळीची भाजी या सगळ्या पावसामध्ये भाज्या मस्त लागतात. आता हे शिजेल. आता मी कांदा कोमट ठेवते. आता कांदा कोमट ठेवला आहे, ते लसूण टाकले चार पाच पाकळ्या, मोहरी, जिरं आणि कांदा. तो चांगला मस्तपैकी ब्राऊन झाला का मग त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद, गरम मसाला हे सगळं टाकेन. पण आता थोडंसं कांदा टाकला आहे, वाफ येऊन दे चांगला मस्त. माझी भाजी मस्तपैकी शिजून झाले. मी आता मस्तपैकी हाताने चुरले चाळणीमध्ये. आता मी कांदा कोंबल्या का बघते. झालं. आता मी त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद टाकते. हळद, हिंग, आपला लाल मसाला घरगुती, थोडंसं धणेजिरं पावडर. ह्याला थोडंसं तेल जरा जास्त लागतं. लागलंच तर नंतर आपण तेल टाकू, पण लागणार नाही. किंचितसं शिजल्यानंतर थोडासा गूळ टाकायचा आहे शिजल्यानंतर. आपला थोडासा वासाला गरम मसाला मस्त लागतो. आता मी ही भारंगची भाजी टाकते. केवढी पानं होती, पण उकडून झाल्यानंतर त्याची केवढीशी भाजी झाली. दोन माणसांना, दोन तीन माणसांना पुरेल. पाच जुड्या होत्या.
आता मस्त त्याला एक वाफ आली दोन तीन मिनटांनी का आपली आधीच शिजलेली असते, मग भाजी आपली रेडी. आता छानपैकी शिजेल ती. आता झाकण ठेवते मी, एक पाच दहा मिनटांनी बघेन भाजी झाली काय. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबा. भाजी पूर्ण अशी आलीच हेल करायला. थोडंसं मीठ मीठ टाका. आपल्याला तो पाला खूप असं वाटतं की किती मीठ टाकू, पण नाही, थोडंसं कमी टाकलं तर नंतर टाकता येईल, पण जास्त झालं तर आपल्याला काढता येणार नाही. टाकलं होतं मीठ, पण थोडंसं किंचित. एक पाच दहा मिनटांनी मी बघते. पाच मिनटांनी बघते माझी भाजी झाली का. वा, वाफ मस्त आली. थोडासा गूळ चवीला, म्हणजे मस्तपैकी चव येते. माझी भाजी भारंगची भाजी माझी रेडी झाली. आधीच आपली ती शिजलेली असते ना, एक पाच दहा मिनटं ठेवली का लगेच शिजते ती. आता मी गॅस बंद करते. माझी भाजी झाली रेडी, भारंगची भाजी. गॅस बंद करते.